इचलकरंजीत वाढदिवस, विवाह, घरगुती कार्यक्रम किंवा अन्य शुभप्रसंगी कार्यक्रमांना नेत्यांची उपस्थिती चर्चेची. कोणत्याही निवडणुका जवळ आल्या की सामान्य नागरिकांचे वाढदिवस, गृहप्रवेश, नेमिंग सेरेमनी सारखे छोटे कार्यक्रमही मोठ्या उत्साहात पार पडतात. सध्या महापालिकेच्या निवडणुका उंबरठ्यावर असल्याने इचलकरंजी शहरात अशा कार्यक्रमांना नेत्यांची उपस्थिती वाढली आहे. 4 वर्षांनंतर इचलकरंजी महापालिकेची निवडणूक होत असल्याने अनेक इच्छुक उमेदवार नागरिकांच्या संपर्कात राहण्याचा प्रयत्न करत आहेत. प्रत्येक वाढदिवस, विवाह किंवा अन्य शुभप्रसंगी राजकीय नेत्यांची, माजी नगरसेवकांची व इच्छुक तरुणांची उपस्थिती लक्षणीयरित्या वाढली आहे. आपल्या वाढदिवसाला एखादा प्रतिष्ठित नेता हजेरी लावत असल्यास तो नागरिकासाठी अभिमानाचा क्षण ठरतो. अशा उपस्थितीमुळे कार्यक्रमांना अधिक रंगत येते. गेल्या काही आठवड्यांपासून शहरातील जवळपास प्रत्येक गल्लीबोळात अशा छोट्या मोठ्या कार्यक्रमांची रेलचेल दिसत आहे. यंदाच्या निवडणुकीत माजी नगरसेवकांची मुले आणि तरुण वर्ग मोठ्या संख्येने मैदानात उतरण्याची शक्यता असल्याने राजकीय वातावरणात चैतन्य निर्माण झाले आहे. काही चाणाक्ष नागरिक मात्र या गडबडीतून निवडणुकांचा सुगावा घेत आहेत. एकंदरीत इचलकरंजीत सध्या प्रत्येक वाढदिवस आणि गृह कार्यक्रमाला राजकीय नेत्यांची मांदियाळी जमू लागल्याने शहरभर या नव्या राजकीय सोशलायझिंगची चर्चा रंगली आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.